नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरणे हे चालू आहे आणि त्यासाठी मित्रांनो ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने कुठे आणि कसा सहज भरायचा या संदर्भामध्ये आपल्या चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये हमीपत्र कुठून डाऊनलोड करायचं हे पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला नारीशक्ती नावाचं ॲप डाऊनलोड करायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी आपला मोबाईल नंबर एंटर करून लॉग इन व्हायचं आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी लॉग इन झाल्यानंतर आपल्यासमोर अशी स्क्रीन दिसेल. इथे आपल्याला अशा पद्धतीची स्क्रीन दिसते, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यानंतर महिलांच्या योजना आणि केलेले अर्ज. तर आपण खालच्या बाजूला पाहू शकतो नारी शक्ती दूत ॲप आहे, त्यानंतर योजना, यापूर्वी केलेले अर्ज आणि प्रोफाईल. तर अशा पद्धतीने इथे आपल्याला नारी शक्ती दूत ॲपवर गेल्यानंतर महिलांच्या योजना या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर योजना PDF download करा आणि त्यानंतर आहे हमीपत्र डाउनलोड करा, हमीपत्र PDF download करा, तर इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी PDF download होत आहे. अशा पद्धतीने PDF आपल्या गॅलरीमध्ये डाउनलोड झालेली आहे. तर या ठिकाणी बघा, आपण ही PDF open करून पाहू. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीची नवीन PDF या ठिकाणी आहे हमीपत्राची. हीच PDF तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि सर्व डिटेल वाचून दिनांक, स्थळ आणि अर्जदाराची सही आणि नाव टाकून तुम्ही काय ही PDF upload करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये हमीपत्र कशा पद्धतीने डाउनलोड करायचे हे पाहिले. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.